सन 1818चा उन्हाळ्यातील मे महिना, निरभ्र आकाश, गावाच्या पूर्वेला उत्तर दक्षिण पसरलेल्या टेकड्या, डोंगर उघडे बोडके पडून पार राया गेल्यागत दिसत आहेत. गावातून उत्तर दक्षिण वाहणारी बारमाही नदी उन्हाळ्यामुळे पाणी कमी झाले आहे. नदीच्या उजव्या तटावर दक्षिणेकडे लांबपर्यंत मोठमोठ्या आंब्यांच्या वृक्षांची अमराई पसरलेली आहे. या अमराईच्या उत्तरेला प्राचीन गाव वस्ती आहे. ही गाव वस्ती बारमाही अशा शेतांनी विस्तीर्ण पसरलेली आहे. गावाच्या उत्तरेला 1 मैल अंतरावर दाट अशी झाडी असून या झाडीमुळे पुढचे दृश्य दिसत नाही. या गावाच्या नदीच्या पूर्व तटावर भक्कम असा भुईकोट किल्ला बांधलेला आहे. गावाची आन बान शान म्हणजे हा भुईकोट किल्ला. किल्ल्याच्या पूर्व व उत्तर दिशेला गाव पसरलेले आहे. या गावात जात व्यवसाय निहाय त्या त्या जात समूहाच्या स्वतःच्या गल्ल्या आहेत. गावात व्यापारी पेठा, चीज वस्तू जिन्नस विक्रीच्या गल्ल्या आहेत. मामलेदार गल्ली, सराफ गल्ली, गुळ बाजार, भांडे गल्ली, मंडई असे हे गाव मध्ययुगीन कसबा सदृश्य मिश्र लोकवस्तीचं गाव. आज शुक्रवारचा आठवडे बाजार, सोमवार पेठ, मंगळवार पेठ, गुरुवार पेठ, सपाटीचा विणकरांचा खास कापड बाजार, सर्व पेठा गजबजलेल्या. राजेबहादरवाडा ते मारुती मंदिर, राजेबहादरवाडा ते पाचकंदील, राजेबहादरवाडा ते सपाटी, रस्त्याच्या दुतर्फा माळव्याच्या धान्याच्या चीज वस्तू विकणाऱ्या विक्रेत्यांची लगबग, ग्राहकांची घासाघीस, संपूर्ण बाजार अक्षरशः माणसाने तुडून भरून वाहतो. सन 1818चा मे महिन्याचा 17 तारीख, किल्ल्याच्या पश्चिमेला नदीच्या उत्तर तटावर समोर लांब अंतरावर काही संशयास्पद सामूहिक हालचाली दिसत होत्या. ह्या सामूहिक हालचाली एखाद्या सैनिकी वेशातील लोकांसारख्या दिसत होत्या, परंतु अंदाज येत नव्हता. तर हा अंदाज येण्याच्या आधीच त्या बाजूने एक तोफगोळा किल्ल्याच्या पश्चिम बाजूस येऊन धडकतो आणि मोठा स्फोट होतो.